आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. कापूस उत्पादक शेतकऱ्यासोबत एकशे एकवीस. चोपडा तालुक्यात अति पावसामुळे कापूस उत्पादनावर परिणाम. कापसाचे कैरी खराब होऊन कापसाचे पीक लाल झाले. सरकारनं शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. जळगावच्या चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस उत्पादन घेतलं जात असतं, परंतु कापसाला भाव नसल्यानं यावर्षी कापूस लागवडीवर त्याचा परिणाम झालेला दिसून आला. सरकारनं कापूस खरेदी केंद्र लवकर सुरू करावे. शेतकऱ्यांच्या कापूस विक्री झाल्यावर कापूस खरेदी केंद्र सुरू करत असल्यानं त्याचा फायदा व्यापाऱ्यांना होत असतो. तालुक्यात मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व जून महिन्यामध्ये कापूस लागवड केलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील कापसाला ज्यावेळेस पावसाची आवश्यकता होती त्यावेळेस पावसानं खंड पाडला व ज्यावेळेस कापसाची कैरी परिपक्व झाली त्यावेळेस सतत पाऊस झाल्यानं त्याचा परिणाम कापूस पिकावर झालेला दिसून येत आहे. चोपडा तालुक्यात कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे, परंतु सततच्या पावसामुळे कापूस पिकाचं नुकसान झाले. परिपक्व झालेली कैरी खराब होऊन काळी झाली. कापूस पिकाचं पाने लाल झाली. उत्पादनावरती त्याचा परिणाम होऊन लागलेला खर्च देखील निघणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली असल्यानं कापूस उत्पादक शेतकरी आता संकटात सापडलेला दिसून येतोय.
चोपडा तालुक्यात क- मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते आणि चोपडा तालुक्यात कापूस उत्पादक शेतकरी देखील मोठ्या प्रमाणावर आहे. सध्या कापूस वेचणीला सुरुवात झालेली आहे. आपण ज्या पा ज्या शेतात उभे आहे त्या शेतात आता कापूस वेचणी सुरू आहे. आपल्यासोबत अ, कापूस उत्पादक शेतकरी आहे. या वर्षी कापसाची काय परिस्थिती आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काका, काय सांगणार, आपल्या शेतामध्ये आता कापूस वेचणी चालू आहे, क- पाऊस कसा झाला आणि ब-
पाऊस जास्त झालेला आहे ना, कापसाचं फार नुकसान झालेलं आहे. क्विंटल दोन क्विंटल एकरी उत उत्पन्न येणार आहे, त्याच्यामुळे जास्त माल पडलेला आहे.
अ, कापसावर आता ला लाल्या
लाल्या रोग आलेला आहे, पुरा प- पालासुद्धा राहिलेला नाही कापसावर आणि कैऱ्यासुद्धा काळ्या पडून गेलेल्या आहेत.
अ, आणि ब- खर्चही मोठ्या प्रमाणात.
खर्च मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
अच्छा, आता जो आत ज्यावेळेस अ, पावसाची आ- आवश्यकता होती त्यावेळेस पाऊस हां.
त्यावेळेला पाऊस पडला नाही. या अख्खा श्रावण महिना, ऑगस्ट महिना कोरडा काढला आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त झेड लावून दिले, त्याच्यामुळे का कापसाचे नुकसान झालेलं आहे.
अच्छा. कैरी ती ती देखील आता
ते सुद्धा काळी पडलेली आहे, कवडी झालेली आहे.
अच्छा, म्हणजे येणारा जे उत्पन्न
येणारं जे उत्पन्न होतं ते खलास झालेलं आहे. खर्चसुद्धा निघणार नाही, निघणार नाही.
खर्च निघणार नाही. अ, मग श आ- आणि शासनाकडनं अ, ज- विमा वगैरे जे काढला गेलेला तो तो काही निघ
का विमा काढलेला पण विमासुद्धा मिळत नाही आम्हाला.
नाही.
हां,
आणि ज्यावेळेस क- कापूस अ, शेतकऱ्यांच्या अ, घरात येतो त्यावेळेस भाव नसतो.
भाव राहतच नाही ना.
हं.
आणि शेतकऱ्यांच्या घरातून माल गेला म्हणजे व्यापाऱ्यांच्या बोलवून जातं.
बरोबर बरोबर.
शेतकऱ्याला भावच मिळत नाही.
यावर्षी आपल्या तालुक्यात कापसाचं लागवड मोठ्या प्रमाणावर कमी झालेलं आहे आणि व- उत्पन्नही कमी आहे, तर भाववाढीचा काय आपल्या अपेक्षा आहे?
कमी झालेला आहे, उत्पन्न बी कमी आहे. भाव वाढायलाच पाहिजे ना, शेतकऱ्याला भावच पाहिजे, दुसरा काहीच नको पाहिजे शेतकऱ्यांना. सर्व हमी भाव पाहिजे सर्व मालांना,
शेतकऱ्याचा प जो माल आहे त्याला हमी भाव शासनाने दिला दि दिला पाहिजे.
हमी भाव पाहिजे, शासनाने दिला पाहिजे, दिला पाहिजे.
अच्छा, किती मजूर आपण लावलेले आहेत विक्रीसाठी?
पंधरा मजूर चालू आहे ना, रोज पंधरा मजूर चालू आहे आणि एक क्विंटल माल निघतो पंधरा मजूरने.
बरोबर बरोबर. म्हणजे ज क खर्च जास्त आहे आणि कमी आहे, मजुरी जास्त लागते, म्हणजे भाव वाढला पाहिजे.
खर्च जास्त आहे, उत्पन्न कमी आहे, मजुरी जास्त लागते. भाव वाढला पाहिजे.
बरोबर. आणि या यावर्षी काही पंचनामा वगैरे झाला आहे का आपलं?
काही कोणी आलं नाही पंचनामाला, कोणी आलेलं नाही, नाही
नाही. अति पावसामुळे नुकसान झालं,
नुकसान झालेलं आहे, पण तरी पंचनामा कोणी दक्षता घेत नाही.
सरकारने काही मदत
सरकारने काहीच मदत केलेली नाही, केली पाहिजे मदत.
केली पाहिजे. जर अशीच परिस्थिती राहिली तर कापूस उत्पादक शेतकरी अजून संकटात सापडेल.
संकटात पडेलच ना, कर्जबिजारी होईल, मग त्याला मग बाजाराला सुद्धा पैसे राहणार नाही, कर्जबाजार होईल तो.
कर्जबाजारी का?
त्याने दुसरं पर्याय काय आहे शेतीशिवाय?
बरोबर बरोबर. आणि मजुरी वेचणीला मिळत आहेत का?
मिळत आहे मजुरी, पण त्यांना बांधावर पैसे द्यावे लागतात.
बांधावर पैसे द्यावे लागतात.
कुठून आणायचे?
अच्छा.
मालला भाव राहत नाही, मजुरी कुठून आणायची?
बी बियाणे सगळं.
बी बियाण्याचा सर्व खर्च लागून जातो.
यावर्षी सी सी आयचे सेंटरचं जे नोंदणी करायला लावलेली आहे, हो, तर भाव आठ हजारपर्यंत जाईल अशी अपेक्षा.
आठ हजार शंभरचं जाहीर केलेलं आहे त्यांनी, सी सी I खरेदी करणार आहे, पण अजून उतरलेलं नाही. सी सी I सर्व कापूस व्यापारी घेऊन जातो, तेव्हा मागून सी सी I उतरते, त्यावेळेला काय सापडतं? शेतकरी नागा होऊन जातो. मग शेतकऱ्या व्यापाऱ्यांचं भलं होतं, मग व्यापाऱ्यांच्या माल सी सी I खरेदी करतं,
बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांना का त्याचा काहीच लाभ मिळत तर ते केंद्र आधी लवकर खरेदी सुरू.
काहीच लाभ नाही. आधी लोक सुरुवात करायला पाहिजे ना सी सी आयने,
हां, म्हणजे व्यापारी ज्या वेळेस शेतकऱ्यांकडनं खरेदी करून घेतात तेव्हा केंद्र सुरू होतं, मग त्याचा लाभ शेतकऱ्यांना काय
तेव्हा केंद्र सुरू होतं. काहीच मिळत नाही शेतकऱ्यांना, मग लाभच मिळत नाही,
म्हणजे सगळ्याकडनं शेतकरी जो आहे तो चेपला जातो.
चेपला जातो आहे.
अच्छा, आपण शासनाकडनं काय अपेक्षा व्यक्त करू?
फक्त शासनाकडून आम्हाला फक्त हमी भाव पाहिजे, सर्व मालला हमी भाव पाहिजे आम्हाला, दुसरं काहीच नको पाहिजे आम्हाला.
हमी भाव पाहिजे. बरं, काय नाव दादा आपलं?
वसंतराव रतन पाटील.
जर पाहिलं आपण तर जे क कापूस उत्पादक शेतकरी यांनी शासनाकडनं आम्हाला कुठली मदत नाही दिली तरी चालेल, परंतु आमचा जो माल आहे त्या मालाला हमीभाव शासनाने दिला पाहिजे अशी अपेक्षा क- कापूस उत्पादक यांनी केलेली आहे.
चलो टाकी देते ना माझ्या.